निवाल काय पोती वाचाल काय पोती वाचाल काय?
नाही ग मालिनी, नाही ग मालिनी, नाही ग मालिनी.
झुम झुम झुमाची जाकडी ग, झुम झुम झुमाची जाकडी.
झुम झुम झुमाची जाकडी ग, झुम झुम झुमाची जाकडी.
आणि झुमाला याला काय?
नाही ग मालिनी, नाही ग मालिनी, नाही ग मालिनी, नाही ग मालिनी,
झुमाला याला काय? वाटणी वाल काय? वाटणी वाल काय? मालिनी. कुठलं माराल काय?
नाही ग मालिनी, नाही ग मालिनी.
कुठलं माराल काय? झुमाची जाकडी ग, झुम झुम झुमाची जाकडी.
झुम झुम झुमाची जाकडी ग, झुम झुम झुमाची जाकडी.
झुम झुम झुमाची जाकडी ग, झुम झुम झुमाची जाकडी.
झुमाची जाकडी ग, झुम झुम झुमाची जाकडी.
एक लाडू, दोन लाडू, तीन लाडू गो.
एक लाडू, दोन लाडू, तीन लाडू गो.
एक ला- एक लाडू, दोन लाडू, तीन लाडू गो.
एक लाडू, दोन लाडू, तीन लाडू गो.
शेवंतीच्या फुलाचा हार झुमना डुलेली गो.
शेवंतीच्या
फुलाचा हार मैना डुलेली गो.
शेवंतीच्या फुलांचा हार मैना डुलेली गो.
खाणार औषधार चिकू रसालू गो.
खाणार हौसेदार चिकू रसाली गो.
खाणार औषधार चिकू रसालू गो.
खाणार हौसेदार चिकू रसाली गो.
एक लाडू, दोन लाडू, तीन लाडू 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 गो.
मोगरीच्या फुलाचा हार मैना डुलेली गो.
डोंगरीच्या फुलाचा हार मैना डुलेली गो.
मोगरीच्या फुलाचा हार मैना डुलेली गो.
डोंगरीच्या फुलाचा हार मैना डुलेली गो.
खाणार औषधार पेरू रसालू गो.
खाणार हौसेदार पेरू रसाली गो.
खाणार औषधार पेरू रसालू गो.
खाणार हौसेदार पेरू रसाली गो.
एक लाडू, दोन लाडू, तीन लाडू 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 गो.
जाईच्या फुलाचा हार मैना डुलेली गो.
जाईच्या फुलाचा हार मैना डुलेली गो.
जाईच्या फुलाचा हार मैना डुलेली गो.
जाईच्या फुलाचा हार आकडी लाकडी सुंपील राया.
बाया.
बाईची जोडव्या मी गुजरली बाया.
बाईची जोडवी आम्ही गुजरली बाया.
बाईची जोडव्या मी गुजरली बाया.
ती जोडवी काय नको म्हणा तुला.
बाईच्या जोड्या हरवल्या, सोन्याच्या तारांनी गुंपिल्या.
गुंपील्या मांद्याने रात्री घरात येती ग गंधी.
गुंपिल्या घराचा येतील कंदी.
गुंफील्या मंद्याने रात्री गराज येतील कधी.
जाकडी जाकडी सुरपिंद्राया.
कडी जाकडी सुरपिन
साकडी साकडी सुरपिन राया.
कडी जाकडी सुरपिन राया.
साकडी साकडी सुरपिन राया.
पायीच्या
पैसे काय गं माझ्या डोक्यातच नाही.
गुजरणी बाया.
बाईच्या साकड्या मी गुजरणी बाया.
पायीच्या साखरेवर सोन्याच्या तारा गुंपिल्या मांद्यानी रात्री घराचा येतील कंदी.
गुंपिल्या मंद्याने रात्री गराज येतील कधी.
गुंपिल्या मांद्यानी रात्री घराचा येतील कंदी.
गुंपिल्या मंद्याने रात्री गराज येतील कधी.
जाकडी जाकडी सुरपिंद्राया.
साकडी साकडी सुरपिन राया.
बाय.
गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय जुईवाय. गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय जुईवाय.
ए, गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय. गंगा जमुना दोघ्या बहिणी ग पाणी जाय जुई जाय.
गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय जुईवाय. गंगा जमुना दोघी बहिणी ग पाणी जाय जुईवाय.
ए, माशानी मारलाय दणका ग पाणी तलाला जाय. माशानी मारलाय दणका ग पाणी तलाला जाय.
माशाने मारलाय दणका.
दणका ग पाणी तलाला जाय.
माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय. माशाने मारलाय दणका ग पाणी तळाला जाय.
ए, कोल्याची पोर एका शोभे ग तिथं उभीच राय. कोल्याची पोर एका शोभे ग तिथं उभीच राय.
कोल्याची पोरे एक शोभे ग तिथं उभीच राय. कोल्याची पोरे एक शोभे ग तिथं उभीच राय.
ए, कोल्याची पोर एका शोभे ग तिथं उभीच राय. कोल्याची पोर एका शोभे ग तिथं उभीच राय.
कोल्याची पोरे एक शोभे ग तिथं उभीच राय. कोल्याची पोरे एक शोभे ग तिथं उभीच राय.
ए, नेसली पैठणी नेसली पैठणी साडी.
वाऱ्याला डोलीला पोरी करशील काय? वाऱ्याला डोलीला पोरी करशील काय?
नेसली पैठण साडी ग पदर वाड्यावर जाय. नेसली पैठण साडी ग पदर वाड्यावर जाय.
नेसली पैठणी साडी ग पदर वाऱ्यानी जाय. नेसली पैठणी साडी ग पदर वाऱ्यानी जाय.
नेसली पैठणी साडी ग पदर वाऱ्यानी जाय. नेसली पैठणी साडी ग पदर वाऱ्यानी जाय.
अंगात गजनी चोली ग दंड उघडारा. अंगात गजनी चोली ग दंड उघडारा.
अंगात गजनी चोली ग दंड उघडा राय. अंगात दंड उघडा राय.
अंगात पान पटी ग पोर थुकत जाय. तोंडात पानाची पट्टी ग पोर थुकत जाय.
तोंडात पानाची पट्टी ग तोंड तोंडात पानाची सु
तोंडात पानाची पट्टी ग पोर थुकत जाय. तोंडात पानाची पट्टी ग पोर थुकत जाय.
तोंडात पानाची पट्टी ग पोर थुकत जाय. तोंडात पानाची पट्टी ग पोर थुकत जाय.
हातात हिरवा रुमाल तोंड पुशीत जाय.
तोंड पुसा.
हातात हिरवा रुमाल तोंड पुशीत जाय.
हो, तोंड पुसा. हातात हिरवा रुमाल तोंड पुसत जाय.